त्यातून अनाथांना ह्या महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन नव्हतं, ते 1% आरक्षण सुरू झालं. त्या 1% आरक्षणामुळे अनेक अनाथ मुलांना नोकऱ्या मिळायला लागल्या. काल परवाकडे आम्ही आमच्या डिपार्टमेंटचा निर्णय केला, जो आज पेपरला मोठ्या प्रमाणात गाजतो आहे, की आम्ही तृतीयपंथी आणि अनाथांना वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जी फी असते ती fee direct schedule caste, schedule tribe इतकी, म्हणजे अगदी नॉमिनल करून टाकली. आणि सगळ्यात महत्त्वाचा मोठा निर्णय जो आगामी काळात होऊ घातलेला आहे, ज्या निर्णयाचंही श्रेय श्रीकांत भारती यांना जातं, ते म्हणजे अनाथांना यापुढे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कोर्सला MBBS आणि पोस्ट ग्रॅज्युएशन MDला 1 रुपयाही फी भरावी लागणार नाही. याचा निर्णय 1 महिन्यापूर्वी झाला, पण सरकारी कामामध्ये ढकलाढकली असते, त्याच्यामुळे निर्णय होत नव्हता की कुठल्या डिपार्टमेंटने हे करायचं. आणि फायनली श्रीकांतचं मला एक वैशिष्ट्य वाटतं की एखादं काम व्हायचं असेल तर तो मानगूट पकडून बसवतो. त्याप्रमाणे त्यांनी राज्याच्या प्रमुखांना ही विनवणी केली की हे उगाचच फुटबॉल करतायत. उच्च शिक्षणवाले म्हणतात की ते महिला बालकल्याणचे, महिला बालकल्याण म्हणतात की सामाजिक न्यायचं आहे. शेवटी तो फुटबॉल आज थांबला आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आदेश दिला की हे महिला बालकल्याणचंच काम आहे आणि महिला बालकल्याण यापुढे अनाथांना 1 रुपयाही महाराष्ट्रामध्ये फी भरावी लागणार नाही. एक मोठा निर्णय आम्ही करतो, त्याच्या पोटात हा निर्णय करायचा होता, पण श्रीकांत आहे तो ऐकतो कुठे, तो म्हणाले माझा आत्ताच करून टाका. एक मोठा निर्णय आम्ही करतो, त्याची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्याचं फक्त आता ऑफिशियल सगळी करायचं, ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये आमच्या एकाही ताईला यापुढे, ती शेड्यूल कास्ट आहे की शेड्यूल ट्राईब आहे, OBC आहे, आर्थिक मागास आहे, ती मुलगी आहे, तिला ह्यापुढे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शिक्षणासाठी फी लागणार नाही. आणि त्यामुळे मी ह्याला म्हणत होतो की जरा थांब की रे बाबा, त्या पोटात मी तुझं ते अनाथांचंही टाकतो. पण तो म्हणाला की नाही, तुम्हाला वेळ लागतोय, मला मला घाई आहे, मला मला घाई आहे. आणि त्याप्रमाणे तोही आज निर्णय झाला. आणि त्यामुळे एका अर्थाने 18 वर्षानंतरच्या मुलांचं काय याची चिंता श्रीकांतला लागून राहिल्यामुळे त्यांनी तर्पण सुरू केलं. त्याच्यातून अनेकांना, मी त्याला अनेक वेळा विचारतो.